नमस्कार मित्रांनो, दस्त नोंदणीसाठी ज्यावेळेस आपण एका दस्त नोंदणी कार्यालयामध्ये जातो तिकडे ना बसायला चांगल्या खुर्च्या अथवा बाकडे असतात, पंखे व्यवस्थित चालत नाही, इंटरनेट सुविधेचा अभाव हा आणि ती सुविधा डाऊन असणं हे रोज नीतीचं झालंय. यावर सरकारने सगळ्यात जास्त कमाई असलेल्या ठिकाणी बेसिक साधन सुविधा सामुग्री का पोचू नये? त्या ठिकाणी टॉयलेटला जाण्यासाठीचं टॉयलेट क्लीन असावं एवढी त्या व्यक्तीची इच्छा आहे. सर्वसाधारणपणे पुण्यात पन्नास लाखामध्ये वन बी एच केचा फ्लॅट येतो आणि त्याच्यावर सहा ते सात टक्क्यापर्यंत दस्त नोंदणीसाठी पैसे चार्ज केले जातात. म्हणजे तब्बल साडेतीन लाख रुपये रजिस्ट्रेशन चार्जेस पे क रजिस्ट्रेशन फी तीस हजार रुपये दस्त नोंदणीची आणि टॅक्स स्टॅम्प ड्युटी साडेतीन लक्ष रुपये भरणाऱ्या व्यक्तीला जर बसायला खुर्ची मिळत नसेल, जर उन्हाळ्यामध्ये डोक्यावर फॅन चालत नसेल आणि तिथं गेल्यावर त्याचा तासन तास इंटरनेट डाऊन आहे म्हणून वाया जात असेल, तर या सुविधांकडे राज्य सरकारने महसूल खात्याने लक्ष घालू नये का? एवढा साधा प्रश्न आहे. आणि ह्या सगळ्या सुविधा मिलिंद संपगावकर स्वतःच्या खुशीसाठी आनंदासाठी मागत नाही. मिलिंद संपगावकर रोज दस्त नोंदणी कार्यालयात जात नाही, परंतु माझ्या मध्यमवर्गीय बांधवांना कधी ना कधी तिथं जावं लागतो आणि ज्या वेळेस जातात आयुष्यात एकदा अथवा दोनदा अथवा तीनदाच जातात आणि त्यावेळेस त्यांना जो त्रास होतो तो त्रास मिलिंद संपगावकरला बघवला जात नाही. म्हणून आजचा हा खास व्हिडिओ आज इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.